देणगी आली, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
स्टेजच्या समोर कोणी उभं राहू नका बरं का. ए पोरांनो, प्रेमानं सांगतो, परत एखाद्या वेळेस काठी बिटी बसली तर वरडत बसू नका.
त्याचबरोबर कुमार आद्विक मयूर तळीकर राहणार विंग तालुका खंडाळा यांच्याकडून देखील या ठिकाणी देवस्थानसाठी शंभर रुपयाची देणगी आली.
स्टेजच्या समोर कोणी उभं राहा राहू नका. ए मोबाईलवाला, ए ए कोपऱ्यातला मोबाईलवाला, तुला सांगावं लागतंय का?
गाडी क्रमांक एम एच अकरा पी एल अडतीस झिरो एक, गाडी क्रमांक एम एच अकरा पी एल अडतीस झिरो एक. पोलीस प्रशासनातर्फे आपल्या गाडीवर कारवाई केली जाते. आपण आपल्या गाडीपाशी जायचंय.
बैलगाडी मालकांनी अकरा ते वीस खाली पळाय गेलेला आहे. पंधरा ते वीस चे बैलगाडी मालक आपण दोन्ही बाजूला दोन रानं मोकळे आहेत, त्या मोकळ्या जागेमध्ये आपल्या गाड्या न्यायच्या आहेत. खाली विनाकारण गर्दी करायची नाही.
ए हे तिघ उभं आहे इथे, पुढे आले तिघ पण हा ना, ते मोबाईल घेतलेला तिथं.
अकरा ते वीस खाली गेलाय. एकवीस ते तीसशे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या.
वैभव शेठ जाधव स्वयंसेवक, स्क्रीन समोरच्या गाड्या काढून घ्या, तेवढा विनंती आहे आपल्याला. जावा, तुमच्याशिवाय होणार नाही ते काम. चार पाच पोरं घेऊन जावा.
बजर वाजला. हो बैलगाडी मालक, बजर वाजला, चला पटपट. आणि वेळेअभावी लक्षात घ्यायचं, यात्रा कमिटीने दहा गट खाली पाठवलेले आहेत. एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झोपून सज्ज व्हा.
अवघा महाराष्ट्र आज या ठिकाणी एकवटलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी प्रेक्षक आणि बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित आहे. निमित्त आहे मानाचं हिंद केसरी मैदान.
किरण कुलकर्णी, किरण कुलकर्णी तुम्ही इकडे या, इकडे या.
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यदिनानिमित्त आयोजित केलेला मानाचं हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदानासाठी महाराष्ट्र एकवटला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाला.
दहाचा एक मिनिट, दहाचा निकाल आलाय की दहाचा निकाल आहे. कुमारी दुर्वा अक्षय मत्रे, भूषण सेठ जाधव, राणा रणवीर ग्रुप मुळशी, पावती नंबर आठशे चौसष्ट.
बकासूर प्रेमी जयेश कुमार आणि किरण आणि ओंकार यांच्याकडनं बबलू चाचाला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांनी त्यांच्याकडनंच घेऊन जा, तुम्हीच द्या.
या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अल्पावधीमध्ये ज्यांनी नावलौकिक केला ते कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर खिल्ले मच्छिंद्रगड यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी देवस्थानला रोख रुपये पाचशेची देणगी देण्यात आली. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गट क्रमांक या मैदानातला अकरा सुटण्यासाठी सज्ज. एक वरती सुखासन नवनाथ बिडवे सागर बिडवे सुखासन, दोन वरती आनंदराव सूर्यवंशी कराड, तीन ला रोहिणी रमेश भंडलकर कौठळी, चार वरती यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, पाच वरती लक्ष्य बावल्या ग्रुप साखरवाडी, सहा वरती नागनाथ प्रसन्न सांगवी मार्डी, सात वरती स्वरा विनोद मतकर कोराळे, आठ वरती पैलवान समीक्षा अभिजित भैया पाटील विटा, नऊ वरती चंपाशेठ साळुंके नेवासा, दहा वरती गणेश शेठ भिलारे कोरेगाव, अकरा वरती नवनाथ भाऊ कुळपे लवळे मुळशी आणि बाराची गाडी आहे सुमेर गाडवे जाखणगाव. हा अकरा सुटतोय.
स्क्रीनवाले पुढची स्क्रीन बघा.
या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सुंदर असं मंडप डेकोरेशनचं काम करणारे आमचे सहकारी मित्र गुरव मंडप चोराडे सोनू शेठ गुरव यांच्याकडून देवस्थानसाठी पाचशे एक रुपयाची देणगी देण्यात आली. आपलं मनपूर्वक धन्यवाद सोनू शेठ.
ऐका, जागा खाली कमी आहे, त्यामुळे आता अकरा ते वीस खाली गेलेला आहे. एकतीस ते सदतीस हे सात गट जातील.
एकवीस ते सत्तावीस.
हा एक एकवीस ते सत्तावीस हे सातच गट खाली जाणार आहेत. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, एकवीस ते सत्तावीस हे सात गट खाली जातील. थोडस जागा अभावी या ठिकाणी ऍडजस्ट करून घ्यायचंय.
सोनू शेठ गुरव आपली पावती घेऊन जावा.
देवकाते मॅनेजर, देवकाते मॅनेजर आपल्या ज्याला खालची स्क्रीन आज चालू होणार आहे का नाही?
घ्या अकरा लावून घ्या.
या ठिकाणी गुरव मंडप डेकोरेटर सोनू गुरव चोराडे यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी पाचशे रुपयाची देणगी आली. आपलं मनापासून धन्यवाद.
सोडा झेंडा पंच अकरा सोडायचा आहे.
हॅलो,
अण्णा, संजू अण्णा, पाच पाचच गट पाठवू. काय होतंय, लयच अडचण होते खाली आणि गाड्या ओळून येत नाहीत. एखादा लवकर गेला तर गडबड होती त्याची. ते औरंगाबाद जालनावाल्यांना कळत नाही, ते लवकर जात आहेत, त्यामुळे त्यांना यायला वेळ होतोय. तर आपण
कुठला आहे तो? काय म्हणला तो? काय म्हणला सांग की, काय म्हणला तुला तो? राहुल जगताप सासवडकर आपल्याला विनंती आहे, स्क्रीन समोरची गाडी काढा. आणि तो आपण प- पहिल्यांदा स्टेजवर यायचं, इथं कमिटीची गाडी घ्यायची.
बरोबर आहे. यात्रा कमिटीने जगदीपला सांगितलं होतं, इथं कोणी बी जाहीर असणार नाही ह्या मैदानात नाही.
सुटला सुटला या मैदानाचा गडी क्रमांक अकरा सुटला. आबा आबा नंबर टाकायचा राहू दे, इकडे साईडला या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गडी क्रमांक अकरा पळतोय आणि अकराचा गाडी मालक कोण होतोय सेमीसाठी पात्र. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
एक रुपयाच्या फेलोर गोळ्या.
ओ गाडी बघा.
मागणं आलेल्या गाड्यावर लक्ष द्यावं.